लहुजी शक्ती सेनेचे सक्रिय सदस्य अविनाश खंडागळे यांनी सुप्रीम कोर्टाने जो अनुसूचित जाती जमाती आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा जो निर्णय घेतला आहे त्याची तात्काळ अंमलबजावणी करावी अशा मागणीची चिठ्ठी आपल्या गाडीमध्ये ठेवून गडपाटी धाराशिवजवळ या ठिकाणी रेल्वे ट्रॅकवर उडी मारून आत्महत्या केलेली आहे. ते संघटनेमध्ये चळवळीमध्ये सतत सक्रिय असल्यामुळे समाजाच्या मागण्यांची त्यांना जाण होती आणि त्या 19-20 वर्षाच्या युवकानं समाजाच्या पदरात काहीच पडत नाही या नैराश्यातून इथं येऊन रेल्वे ट्रॅकवर उडी मारून आत्महत्या केलेली आहे. तरी माझी राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला हात जोडून नम्रतेची कळकळीची विनंती आहे की त्या कुटुंबाचं पुनर्वसन करण्याकरिता त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावं आणि त्या कुटुंबाला 10 लाखाची आर्थिक मदत तात्काळ उपलब्ध करून द्यावी, ही मागणी लहुजी शक्ती सेना ही संघटना करीत आहे.
अबकड वर्गवारीनुसार ते आरक्षण भेटावं. ते सतत सारखं घरामध्ये म्हणायचं की आपलं कधी चांगलं व्हायचं, कधी चांगलं व्हायचं.
मग
सकाळी 11 ते 12च्या दरम्यान. नाही काय गाडीमध्ये चिठ्ठी लिहून ठेवली त्यानं आणि आत्महत्या केली. सकाळी 10 वाजता, 10 वाजता झाली.
काय बोलणं वगैरे काय सकाळी?
नाही काय.
नाव काय त्यांचं?
अविनाश नागेश खंडागळे. आम्हाला 12 नंतर.